हे जग दुःखाने व्यापलेले आहे. या जगातून दुःखाचा विनाश हाच या धम्माचा एकमेव हेतू आहे. मी संजय जिजाई लक्ष्मण. मित्र हो, गुरु म्हणजे आम्हाला सत्याचा मार्ग दाखवणारा, गुरु म्हणजे नवा विचार देणारा, गुरु म्हणजे समाजाला अज्ञानातून बाहेर काढणारा, गुरु म्हणजे खरं आणि खोट्यातला फरक कशा प्रकारे ओळखायचा याची दृष्टी देणारा. पौर्णिमा या दिवसाचं नातं आपल्या देशातल्या कुठल्या महामानवासोबत जोडलेलं आहे ते आपण समजून घेऊ. सिद्धार्थ गौतम यांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे त्रेसष्टला वैशाख पौर्णिमेला झालेला आहे. नंतर सिद्धार्थ गौतमांना ज्ञानाची प्राप्ती झाली, म्हणजे बुद्धत्व प्राप्त झाले इसवी सन पूर्व पाचशे अठ्ठावीस वैशाख पौर्णिमेलाच. त्यांचे महापरिनिर्वाणही याच वैशाख पौर्णिमेला इसवी सन पूर्व चारशे अठ्ठेचाळीसला झालेला आहे. म्हणजे तथागत भगवान बुद्ध पस्तीसव्या वर्षी त्यांना बुद्धत्व प्राप्त झाले आणि सातत्यपणाने पंचेचाळीस वर्ष या जगामध्ये शांतता नांदावी आणि संपूर्ण मानवांचे दुःख दूर करण्यासाठी त्यांनी काम केलेलं होतं. म्हणजे त्यांना एकूण ऐंशी वर्ष आयुष्य लाभलेलं होतं. याच घटनेवरून आपणाला समजते तथागत भगवान बुद्ध यांचे नातं पौर्णिमेशी आहे. मित्र हो, सिद्धार्थ गौतम हे एक क्षत्रिय होते. आता तुम्हाला माहित आहे, क्षत्रियांचं कार्य म्हणजे लढाई करणे. सिद्धार्थ गौतम यांचे लहानपणापासून मन करुणामय होतं. प्राण्यांबद्दल त्यांच्या मनात करुणा होती, निसर्गाबद्दल त्यांच्या मनात करुणा होती. त्यांच्या राज्यातल्या शोषित, वृद्ध, बिमार, दुःखी माणसांचं दुःख दूर कशा प्रकारे करता येईल याचे चिंतन ते नेहमी करायचे. मी मागच्या या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, सिद्धार्थ गौतम यांनी ग्रहत्याग कोणत्या कारणामुळे केलेले आहे.
आपण पाहून घ्यावं. ग्रहत्याग केल्यानंतर या विश्वातल्या मानवांचे दुःख दूर करण्यासाठी सहा ते सात वर्ष दुःखांचे कारण शोधण्याचं काम सिद्धार्थ गौतम यांनी केलेले आहे आणि उच्च कोटीचा विचार म्हणजे बुद्धत्व प्राप्त केले. बुद्धत्व म्हणजे काय? या जगातल्या मानवाचं दुःख दूर करण्यासाठी नवा विचार शोधून काढले. तोच विचार आजच्या दिवशी सारनाथ येथे तथागत भगवान बुद्धांनी पंचवर्गीय भिक्खूंना म्हणजे पाच भिक्खूंना उपदेश करून पहिला धम्मचक्र प्रवर्तन केले. यालाच वर्षावास आरंभ दिवस किंवा गुरु पौर्णिमा असे म्हणतात. ज्ञानप्राप्तीनंतर पहिला धम्म म्हणजे चांगला विचार सांगितलेले आहे. तुकाराम महाराज म्हणतात की खरा गुरु कसा ओळखायचा आणि एक चांगला शिष्य कसा बनायचा. गौतम बुद्धांनी याच दिवशी सारनाथ येथे आपल्या शिष्यांना पहिला उपदेश दिला आहे. बुद्धाने पहिला विचार कोणता दिलेला आहे ते आपण समजून घेऊया. बुद्ध म्हणतात मानवाच्या विचाराचे दोन टोक आहेत. माणूस जीवन जगते वेळेस दोन प्रकारची विचारधारा घेऊन जगतो. एक म्हणजे जीवन म्हणजे भोग विलासाचे जीवन आणि दुसरा विचार म्हणजे काया क्लेशाचे विचार, काया क्लेशाचे जीवन आहे. एक म्हणतो खाऊ पिऊ आणि मौज करू, कारण उद्या आपण सर्वजण मरणार आहोत. दुसरा म्हणतो वासनाचा अंत करा. बुद्धाने जीवनाचे दोन्ही मार्ग नाकारले, कारण त्यांच्या मते हे दोन्ही मार्ग मनुष्य जीवनाला अयोग्य आहेत. बुद्धांचा मध्यम मार्गावर विश्वास होता. मध्यम मार्ग म्हणजे भोग विलासाचाही नाही किंवा कायाक्लेशाचाही नाही. बुद्ध म्हणतात जोपर्यंत तुमची अति इच्छा, अति आकांक्षा, अति मनोकामना, अति वासना, अति मोह असेल तोपर्यंत तुम्ही सुखी राहू शकत नाही. कारण तुमच्या मनावर तुमचं नियंत्रण असणे फार गरजेचं आहे. आपण जीवन जगते वेळेस आपल्या गरजेनुसार भौतिक सुखा लागतात. त्यामध्ये घर आहे, दळणवळणासाठी वाहन आहे, सुखसोयीच्या वस्तू घरातल्या असतात, शेती, व्यवसाय, नोकरी लागतो. आपण समजून घेऊ, एखाद्या व्यक्तीकडे त्याच्या गरजेनुसार सर्व काही आहे. मग तो घरातून बाहेर पडल्यावर दुसऱ्याचं एखादं मोठं घर पाहून त्याच्यामध्ये मोह निर्माण होते आणि विचार करू लागते, एवढं मोठं माझं पण घर असायला पाहिजे होतं. मग त्याला त्याच ठिकाणी दुःख प्राप्त होते. आपल्याकडे कोणती तरी एक गाडी गरजेनुसार असते, पण आपण दुसऱ्याची मोठी गाडी पाहून पुन्हा दुःखी होतो. एखाद्या घरामध्ये इंटेरियर नवीन केलेलं असते आणि आपल्या घरामध्ये जुनं असते, म्हणून पुन्हा आपण आपल्या मनाला दुःख देतो. मी एक आर्टिस्ट आहे. मी जर बिल्डरला पाहून दुःखी होत असेल, त्याच्यामध्ये दोष माझा आहे. लहान नोकरी आहे, मोठी नोकरी पाहून दुःखी होत होतो, तर त्याच्यामध्ये पण दोष माझाच आहे. म्हणून आपली इच्छा, मनोकामना, आकांक्षा, वासना, मोह, बुद्धांच्या शब्दांमध्ये तृष्णा नष्ट केलं नाही तर आपणाला सुख मिळणार नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवर विजय प्राप्त कराल तेव्हाच तृष्णेपासून, मोहापासून तुमची मुक्ती होईल. तेव्हाच तुम्ही भोग विलासाची कामना करणार नाही. तुमच्या स्वाभाविक इच्छांची पूर्ती तुमच्या विचारात विकार उत्पन्न करणार नाही. म्हणूनच आपल्या कर्मानुसार किंवा शरीरानुसार आपण अन्न आणि जल ग्रहण करणे योग्य असते. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, कामुक माणूस आपल्या कामवासनांचा दास असतो. कामभोगात रममाण होणे हे नीच कर्म आहे. परंतु माझे तुम्हाला सांगणे आहे की देहाच्या स्वाभाविक गरजांच्या पूर्तीत विपरीत काहीही नाही. देह स्वस्थ राखणे हे तुमचे कर्तव्य आहे, अन्यथा तुम्ही आपले चित्त निर्मळ ठेवूच शकणार नाही. तुम्ही प्रज्ञारूपी दीप प्रज्वलित ठेवूच शकणार नाही. हे परिव्राजकांनो, हे समजून घ्या. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, दोन विचारावर असलेल्या या दोन जीवन प्रणालीचे अनुकरण कदापिही करू नये. ज्यांचे आकर्षण कामभोगाची तृष्णा आहे, अशा वस्तूंच्या माध्यमाने तृप्ती प्राप्त करण्याचे प्रयास हे चुकीचे प्रयास आहे.
ते अकुशल आहेत, ते हानिकारक आहेत. दुसरीकडे तपश्चर्या अथवा कायाक्लेश हे जीवन प्रणालीला कष्टप्रद आहे, अकुशल आहे, हानिकारक आहे. या दोन्ही विचारामध्ये एक जीवनाचा मार्ग आहे, तो म्हणजे मध्यम मार्ग. तुम्ही हे जाणून घ्यावे की मी या मध्यम मार्गाचाच उपदेशक आहे. बुद्धाने प्रथम हे कथन केले की त्यांचा मार्ग हा धम्माचा, चांगल्या विचाराचा मार्ग आहे. या धम्म मार्गाचे ईश्वर आणि आत्मा यांच्याशी काहीही देणे घेणे नाही. मृत्यूनंतरच्या जीवनाशी या धम्माला काहीही कर्तव्य नाही, कारण शरीरात पाच मूलभूत घटक आहेत: पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश. आता पृथ्वी स्थूलता, घटना आणि स्थिरता यासाठी जबाबदार आहे. आप द्रव, ओलावा आणि संतुलन यासाठी जबाबदार आहे. तेज उष्णता, ऊर्जा आणि पचन यासाठी जबाबदार आहे. वायू हालचाल, श्वासोश्वास आणि मज्जा संस्थेसाठी जबाबदार आहे. आकाश अवकाश, पोकळी आणि संवाद यासाठी जबाबदार आहे. मानवांच्या मृत्यूनंतर या पाच घटकांमध्ये तो आपापल्या ठिकाणी विलीन होऊन जातो. म्हणून शरीरातील पंचतत्वाचे संतुलन राखण्यासाठी संतुलित आहार, नियमित व्यायाम आणि योग्य जीवनशैली आवश्यक आहे. मित्र, या धम्माचे धर्मविधी आणि कर्मकांडांशी काहीही सोयरसुतक नाही. या धम्माचा केंद्रबिंदू हा फक्त मनुष्य आहे. या पृथ्वीवर जिवंतपणी माणसा माणसातील संबंध हा या धम्माचा केंद्रबिंदू आहे. ही तथागतांच्या धम्माची प्रथम मान्यता होय. तथागतांच्या धम्माची दुसरी मान्यता आहे की मनुष्य मात्र दुःखी, कष्टी आणि दारिद्र्य जीवन जगतात. हे जग दुःखाने व्यापलेले आहे. या जगातून दुःखाचा विनाश हाच या धम्माचा एकमेव हेतू आहे. या व्यतिरिक्त धम्म म्हणजे अन्य काहीही नाही. दुःखाचे अस्तित्व मान्य करणं आणि दुःख नाशाचा मार्ग दाखवणे हाच या धम्माची आधारशिला आहे, हाच या धम्माचा पाया आहे.
हाच या धम्माचा एकमेव तर्कसंगत आधार होय. जो धर्म या बाबींना मान्यता देत नाही तो धर्म धर्मच नव्हे. तथागत भगवान बुद्ध म्हणतात, जे स्वतःला श्रेष्ठ समजतात त्यांना या जगात दुःख आहे आणि त्या दुःखाचं कारण आहे. त्या दुःखाचं आपण त्या दुःखाला आपण नष्ट करू शकतो हे समजत नसेल तर ते श्रेष्ठ कसले? पाच भंतेंची तथागतांना नंतर हे विचारले की दुःखाचे अस्तित्व आणि दुःखाचा नाश या तुमच्या धम्माच्या आधारशिला आहेत, तर मग आम्हाला हे सांगावे, हा धम्म दुःखाचा नाश कशा प्रकारे करू शकतो? बुद्धाने त्यांना सांगितले, प्रत्येकाने त्याच्या धम्मानुसार चांगले विचार आचरण केले तर दुःखाचा निश्चितच नाश होईल. धम्मानुसार आचरण म्हणजे पवित्रतेच्या मार्गाचे आचरण. धम्माच्या मार्गाचे आचरण आणि शील हे मध्यम मार्गाचा मॉडेल वे एक महत्वाचा भाग आहे. मध्यम मार्ग म्हणजे इंद्रिय सुखाच्या अतिरेकापासून आणि आत्मछळाच्या अतिरेकापासून दूर राहून संतुलित जीवन जगणे होय. म्हणून शिलाच्या मार्गाचे आचरण म्हणजे नैतिक नियमाचे पालन करून चांगले आचरण करणे आणि बुद्धांनी सांगितलेल्या मार्गावर चालणे. एक उदाहरण म्हणून मी सांगतो. समजा तुम्ही एक विद्यार्थी आहात, तुम्हाला शिलाच्या मार्गाचे आचरण करायचे असेल तर तुम्ही काय कराल? तुम्ही शाळेत किंवा घरी कोणाशीही खोटे बोलणार नाही, कोणालाही त्रास देणार नाही आणि नेहमी प्रामाणिकपणे वागाल. याच प्रकारे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात नैतिक नियमाचे पालन करून शिलाच्या मार्गाचे आचरण करू शकता. आणि बुद्ध म्हणाले, मी या धम्माचा आविष्कार केलेला आहे. तथागत म्हणतात, कोणालाही आहत न करणे, हिंसा न करणे, चोरी न करणे किंवा दुसऱ्याच्या संपत्तीवर आपला हक्क न सांगणे, असत्य कथन न करणे, व्यभिचार न करणे आणि मादक द्रव्याचे सेवन न करणे.
तथागत म्हणाले, या तत्वांना मान्यता देणे प्रत्येक माणसाचे कर्तव्य आहे. जीवनात आपण केलेले कर्म तपासून पाहण्यासाठी प्रत्येक माणसाच्या जीवनात काही मानदंड असणे आवश्यक आहे. तथागत म्हणतात, माझ्या धम्मानुसार हे पाच शील जीवनात भल्या वाईटाचे मानदंड आहे. मित्र हो, बुद्धाचा धम्म ज्यांनी ज्यांनी स्वीकारला त्यांची प्रगती मात्र नक्की झाली. पहिल्यांदा अशोक राजांनी बुद्धाचा धम्म स्वीकारला आणि ते महासम्राट अशोक राजा झाले. बुद्धाच्या धम्माच्या विचारावर दोन विद्यापीठे निर्माण केले. पहिला नालंदा विद्यापीठ आणि दुसरा तक्षशिला विद्यापीठ. या दोन विद्यापीठामध्ये तेव्हा जगभरातून विद्यार्थी शिकण्यासाठी येत होते. तेव्हा आपल्या भारत देशाला विश्वगुरु असे संबोधले होते. ज्या ज्या राष्ट्रांनी बुद्धांचा धम्म स्वीकारला ते आज जगात प्रगत राष्ट्र म्हणून ओळखले जातात. उदाहरणार्थ जपान, चीन या राष्ट्र आहेत. आपल्याच भारत देशातला विचार म्हणजे बुद्धांचा धम्म जगामध्ये जवळपास वीस देशांनी स्वीकारलेला आहे. मित्र हो, आताचा जिवंत उदाहरण म्हणजे सत्तर ते ऐंशी वर्ष अगोदर जे अगोदरचे महार आहेत आणि आज नवबौद्ध यांना राहायला घर नव्हते आणि करून खाण्यासाठी शेती नव्हती. पण एकोणीसशे छप्पन ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाचा धम्म यांना दिल्यापासून आज अगोदरचे महार, आजचे नवबौद्ध प्रगत समाज म्हणून ओळखले जाते. याचं कारण म्हणजे दुसरं तिसरं काही नसून तर वैज्ञानिक दृष्टिकोन. ज्यांनी ज्यांनी विज्ञान स्वीकारलं त्यांची प्रगती होतेच, हे नैसर्गिक सत्य आहे. म्हणून आज बुद्धाची प्रतिमा धर्मापुरते, समाजापुरते केलेली आहे, पण तसं नाही. बुद्ध म्हणजे दुसरा कोणीही नाही, या देशातला, भारत देशातला आणि या मातीतला सर्वोत्तम भूमिपुत्र आहे. मित्र हो, म्हणून तथागत भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माला मी आज त्रिवार वंदन करतो. धन्यवाद.